आता आपल्याकडे कसे रस्त्यांची समस्या आहे, गटारींची समस्या आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे.
हं,
परत कचरा उठाव आपल्या इथं आजचा प्रशासनाकडे 10 वर्ष असल्यामुळे कचरा उठावचा प्रश्न खूप आहे, मोठा आहे.
हं,
परत आपल्या इथं म्हणजे कसं पेठ आहे, पेठेत म्हणलं की फुटबॉल प्लेअर सगळे आलेत, त्यामुळे पेठेत टीम भरपूर आहेत फुटबॉलचे.
हं. हो.
त्यासाठी आपल्याला कसं त्यांच्यासाठी ग्राउंडची सुविधा किंवा त्याचबरोबर स्विमिंग पूल आहेत आपल्या इथे, स्विमिंग पूल पण चांगले दर्जाचे करणे, त्यानंतर ना जिमचे प्रोडक्ट्स सगळे आपल्या इथे म्हणजे ग्राउंड जवळच, म्हणजे ग्राउंडमध्ये सगळं स्विमिंग पूल, ग्राउंड आणि जिम हे ओपन जिमसाठी ते ग्राउंडमध्येच व्हावं.
हं, हं. ओपन जिम सारखी संग.
कारण का एकंदरीत जिथे प्लेअर गेला की तो सगळं करूनच तिथून बाहेर पडावा.
हं, हं.
आणि वॉशरूमची सोय करणे हे महत्त्वाचं आहे. कारण कसं आपले वयस्कर लोक जे असतात ग्राउंडवर फेरी मारण्यासाठी येत असतात किंवा महिला वर्ग असतो सकाळी ग्राउंडवर वॉकिंगसाठी आलेला असतो, त्यासाठी आपल्याला ते सुविधा उपलब्ध करून द्यायचे आहेत.
हो. हं.